नमस्कार मित्रांनो, तर चला बघा नवरी आलेली आहे आज आईकडं आमच्या. तर आमचे काहीतरी फोटो काढून झालेले आहेत. तिथे लग्नातले फोटो बघा नवरीचे, नवरीचा भाऊ आणि मी. इथं आमचे छान असे जुन्या आठवणी, परत एकदा एक महिन्याखालच्या आठवणी जागे. हे त्यांच्या हळदीतले फोटो बघा तुम्ही, किती सुंदर आणि किती छान आलेले आहेत. हे लग्नातले फोटो आहेत त्यांच्या. फोटोवाल्यांकडनं फोटो आले होते काही काही, ते मी मागून घेतले. तर तुम्ही बघू शकताय त्यांचा लुक किती छान दिसत आहे. आणि आता फायनली नवरीची एंट्री झालेली आहे. लग्न झाल्यानंतर दुसऱ्यांदा घरी आलेली आहे. एकदम खुश हॅप्पी आहे ती. तिच्या माहेरी आली, त्यानंतर इकडे येरवड्यात आली तर इथं मुलांसोबत किती छान खेळत आहे. तर तुम्ही बघू शकता किती झालं तर आईसाठी किंवा बहिणीसाठी ते लेकरू लहान ते लहानच असणार आहे. आईसाठी किती बी मुली मोठ्या झाल्या तरी लहानच असते. तसाच हा प्रकार आहे. आणि ही खरंच लहानच आहे स्वाती अजून आमची नवरीबाई. तर तुम्ही बघू शकताय तिच्या बहिणीच्या मुलांमध्ये किती छान बसलेली आहे, मस्त एन्जॉय करत आहे. आणि तिचं लाजणं तर बघा, लाजायला पण यायला लागलं तिला आता. म्हणतात ना लग्न झालं की सगळं काही हळूहळू जमतं, तसा हा प्रकार झालेला आहे. हळूच हळूच लाजती आणि एकदम गोड स्माईल झालेली आहे आणि खूप छान ती दिसत आहे. लुक वगैरे खूप छान झालेला आहे तिचा. नथ काय तिनं काढायचं अजिबात हे केलेलं नाही. नथ अगदी आवडीने घालते. मला वाटायचं घालती का नाही, तर नथ खरंच ती आवडीने घालते. आणि लाजते कशी बघा, गालातल्या गालात हसती आणि लाजते स्वतः, काहीतरी बडबड करते. म्हटलं नको काही बोलू. तर बघा सुंदर असं दिसत आहे हे माझं लेकरू, खूप गोड, कुणाची नजर न लागो तिला. आता इथं उखाणा घ्यायचा टायमिंग आलं आहे, तिला जेवायला ताट दिलेलं आहे आणि तिचं आता उखाणा घे म्हटलं तर खूप लाजती हसती आणि फायनली ती रेडी होत आहे हळूहळू उखाणा घ्यायसाठी. तर आता इथं ती उखाणा घेणार आहे, तर तुम्ही तिचा उखाणा ऐका. बघा लाजतीये कशी, खूप छान लाजतीये आणि एकदम मस्त वाटायला लागले तिचं ते. आता तिचं उखाणा घ्यायचं टाईम आलेला आहे, तर तुम्ही उखाणा बघू शकताय. ऐका तिचा उखाणा 2 मिनिटं.
3 स्टार्ट.
दारात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आधी होते आई बापांची कानी, आता झाली बिरू पाटलांची राणी.
अरे वा वा वा.
आता ती जेवायला स्टार्ट केली आणि तिचं जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं. आणि नवरदेवाची आजी वगैरे पण आलेले आहेत इथं, त्यांचं थोडंसंच काढलं. नवरीची आई वगैरे आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही मावशी आहे, ही आजी आहेत. आता तिला वटी भरायचं आहे. पहिल्यांदा आली बिचारी घरी. काहीतरी म्हणतात ना शास्त्र असताना तो पद्धत, पण खूप छान वाटत होतं. ती आली तर खूप छान वाटलं.
हळदी कुंकू वगैरे लावलं तिला पहिल्यांदा घरी आली म्हणून आणि खूप छान वाटलं, छान वाटाल. तर हसते वगैरे कशी बघा, तिचं हसणं लाजणं खरंच अगदी नवरीसारखं वाटायला लागलं. पुन्हा परत परत तेच तेच तिची smile छान वाटायला लागली. इथं हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आता हळदी कुंकू लावत आहे मी तिला, नंतर ती मला लावतीये. तुम्ही बघू शकताय. बरंचसं काही गोष्टी माहीत नव्हत्या खरंच. खूप छान ती ती स्वतः सगळं हँडल केली आणि स्वतःच्या स्वतः ती म्हणजे सगळ्या गोष्टी समजायला लागल्या की आता हे केलं पाहिजे किंवा ते समजून घेतलं पाहिजे. आणि खरंच एवढी शिकलेली आहे ती, इंजिनियर झाली आहे, पण समजसपणा खूप आहे तिच्यात. समजून खूप घेते समोरच्यांना, फटकन बोलणारं नाही, मन मन मिळवून घेते सगळ्यांशी. खूप छान असा स्वभाव आहे तिचा खरंच. आणि तिचे सासरचे लोक पण खूप छान भेटलेले आहेत. लग्न वगैरे खूप छान झालं होतं, खूप असा एन्जॉय झाला. आणि ह्या आजी सासू आहेत, ह्या पण खूप छान आहेत, खूप छान तिला सांभाळून घेतात सगळे. आणि पहिली गोष्ट तर मुळात आमची बहीणच खूप छान आहे, ती पण सगळ्यांना ॲडजस्ट केलं किंवा सगळ्यांना सांभाळून घेते, सगळ्यांची मर्जी राखते आणि तिला पण सगळे खूप छान सांभाळतात. खूप छान वाटतं तिचं हे बघून. खरंच स्वाती खूप छान आहे आणि खूप लक्की आहेस तू की परत एकदा म्हणजे आजी सासू वगैरे सगळं मिळालं. कुणाला मिळालं नव्हत्या आजी सासू, पण तुला भेटली. आणि ती गेल्यानंतर आम्ही वेड्यासारखं केलं की माझं चॅनल मोनेटाईज झालं म्हणून आम्ही इथं पार्टी केली. आम्ही लोहगावला आल्यानंतर हे आईस्क्रीम खाल्लं आणि बहिणीची मुलगी आहे, मी आहे, तर हे खूप छान फ्लेवर होतं. सॉरी स्वाती, तू गेल्यानंतर आम्ही लोहगावला आल्यानंतर हे आईस्क्रीम खाल्लं तुला सोडून, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि खूप छान वाटलं होतं त्या दिवशी सगळे म्हणजे असं एकत्र मिसळलं की खूप छान वाटतं. काहीतरी काहीतरी निमित्ताने मिसळतो तेव्हा खूप छान वाटतं. आणि खूप हे हाय मस्त आईस्क्रीम आहे, एन्जॉय काहीतरी. साहेबांना म्हटलं चला. घरी आलो रात्री आम्ही 11च्या नंतर गेलो होतो हे आईस्क्रीम खायला आणि ते दुकान पण चालू होतं आणि खूप छान होतं. चॉकलेट फ्लेवरचं होतं आणि पिस्ता फ्लेवर होतं. तर आम्ही दोन्ही मिक्स घेतलं होतं. आम्ही चौघांनी, फक्त बहिणीच्या मुलीने घेतलं होतं, नेहाने फक्त घेतलं होतं आमच्या की चॉकलेट फ्लेवरचं. आणि साहेब पण खूप असं मस्त खात येत आहे, तुम्ही बघू शकता. साहेबांचं अर्ध लक्ष मोबाईलमध्ये, अर्ध माझ्याकडं आणि पूर्ण आईस्क्रीममध्ये, कारण आईस्क्रीम खूप टेस्टी होतं आणि खूप छान वाटलं. सगळे खात मस्त असं एन्जॉय करत आलो. रस्त्याला तुम्ही बघचाल तर बरेचसे दुकानं बंद झाले होते. फक्त ज्या गरजेच्या म्हणजे रात्री उशीरपर्यंत चालू राहणारे ते मोजकेच दुकानं होते. स्वीटचं वगैरे होतं, बरंचसं बंद होत आलं होतं आणि खूप उशिरा गेलो होतो आम्ही. तरी पण बेकरी होती, ती बेकरी खुली होती, आईस्क्रीमचं खुलं होतं आणि असं भाजीपाला वगैरे सगळं मंडई बंद होत आली होती आणि आम्ही गेलो होतो. आणि बघा तुम्ही रस्त्यानी आईस्क्रीम खात मस्त एन्जॉय करत येत आहे. तर चला, नवरीबाईचा लुक कसा वाटला, नवरीबाई कशी दिसत होती, नवरीबाईचा उखाणा कसा वाटला आणि नवरीबाईचं लाजणं, हसणं, मुरडणं खूप सुंदर होतं. तुम्हाला तरी कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ कसे असतात हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. आणि आत्तापर्यंत जसं सपोर्ट केला आहे तसंच इथून पुढं पण तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि फायनली माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं म्हणून इथं चाललेलं आहे. बघा तुम्ही, शेवटी साहेबांनी वैतागून त्यांचा फोन खिशात ठेवला, कारण व्हिडिओ काढत होते. म्हटलं बघा तुम्ही, मी व्हिडिओ चालू आहे आणि तुम्ही मोबाईल बघताय म्हणून थोडंसं बडबड केली, तर लगेच साहेबांनी खिशात ठेवून दिला फोन. आणि हे आईस्क्रीम खात असं रस्त्याने निघत आहे वेड्यासारखं. आम्ही वेड्यासारखं नव्हतं खरंच, खूप असं मस्त एन्जॉय चाललं होतं, कारण माझं व्हिडिओमध्ये अर्धं लक्ष होतं आणि अर्धं खाण्यात लक्ष होतं. तर तुम्ही बघू शकता अंधारात निघत होतो, कुठं अंधार होता, कुठं लाईटी होत्या, कुठं काय होतं, कुठं कसं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही निघत आहे आणि खूप अशा मस्त वाटलं. स्वाती आली, स्वातीशी मिसळलो. स्वाती खूप छान दिसत होती. स्वातीच्या मम्मीने नजर काढली असती तर खूप बरं झालं असतं, कारण स्वाती नथ वगैरे घालून खूप छान लुकमध्ये आली होती. नवरीबाईचे नवरदेवचा प्रश्न पडला असेल, आता नवरदेव नाही आले का? नवरदेव आले नव्हते, नवरदेव कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. तर स्वाती आमच्याकडे आली होती, एक दिवस आली, थोडा वेळच आलं लेकरू आणि लगेच भेटून गेले घरी. हे बघा तुम्ही, चालत चालत कुठपर्यंत जाऊन हे जाऊन आईस्क्रीम खाल्लं होतं आम्ही आणि खूप छान वाटलं आईस्क्रीम खात खात, एन्जॉय खूप झाला. तर आता इथं बघा फायनली स्वातीची वटी भरण्याचे फोटो टाकलेले आहेत मी. ती ह्याच्यामध्ये पण किती लाजतीये, हसतीये, खूप छान वाटत होतं तिचं लुक हे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना नमस्कार.